शहानूर मध्यम प्रकल्पातून पथरोडकरांना जलस्वराज्य योजना 2 मधून पाणीपुरवठा होत असलेली मुख्य जलवाहिनी शेतशिवारात लिकेज झाली असून पाणी साचलेल्या डबक्यात वराह लोळण घेत असल्याचे दिसते. दूषित झालेले पाणी गावातील नागरिक पिण्याकरिता वापरत असल्याने साथरोग होण्याची दाट शक्यता आहे. संबंधित विभाग गाढ झोपेत असल्याचे दिसून येते. शहानूर धरणावरून गावाला पाणी पुरवठा करण्याकरिता जलाशय ते गाव अशी 9 किलोमीटरची मोठी जलवाहिनी टाकण्यात आली आहे. ती जलवाहिनी शेतशिवारातील शेतात बांधावरून असून मौजा रामपूर खुर्द येथील रहिवासी शीला कैकाडे, पथरोड मौजा शेतशिवारातील सत्यवीर शास्त्री यांच्या शेतानजीक बरेच दिवसांपासून लिकेज आहे. सत्यवीर शास्त्री यांच्या शेताला तलावाचे रूप आले आहे. पाण्यामुळे शेतातील कपाशी पीक वाढण्याच्या स्थितीत आहे. सोबतच स्थानिक वार्ड क्रमांक 2 मधील गोठाण देवाजवळ नाल्याकाठी असलेल्या व्हॉलच्या ठिकाणी कचरा साचला असून वराहांचा मुक्तसंचार सुरू असतो. या देखभालीकडे जलस्वराज्य योजना समितीचे दुर्लक्ष असल्याचे दिसून येते. या पाईपलाईनमधून गावात पाण्याचा पुरवठा करीत असलेल्या 3 उंच पाण्याच्या टाकीमध्ये पाणी जमा होते. टाकी भरल्यावर ते पाणी गावात टप्प्याटप्प्याने वितरण करण्यात येते. आरोग्य विभाग साथरोग टाळण्याकरिता जनजागृती करत आहे, तर स्थानिक ग्रामपंचायत रोगराई पसरवण्यास हातभार लावत आहे. पथरोडकरांना दूषित पाणी पुरवठा होत असल्याने बऱ्याच ग्रामस्थांना पोटदुखी, उलटीसारखे व्याधी असे आजार होत असल्याचे दिसून येते. पथरोड नजीकच्या सिंधू बुजुर्ग गावात कॉलरा या सदृश्य रोगाने 1.5 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झाला असूनही संबंधित विभाग दुर्लक्ष करीत आहे. पथरोड प्राथमिक आरोग्य केंद्रात याबाबत चौकशी केली असता ग्रामपंचायतला गळतीबाबत पत्र दिले असून लवकर दुरुस्तीबाबत कळविले असून 9 पाणी नमुने तपासणीसाठी पाठविले असता स्थानिक नंदनवन कॉलनीमधील सार्वजनिक कुंपण नलिकेच्या पाण्याचा नमुना पिण्यास अयोग्य असल्याची माहिती मिळाली. जलस्वराज्य योजना स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाकडे हस्तांतरित करण्याबाबतचे पत्र मजिप्राचे अभियंता सत्येन पाटील यांनी नुकतेच पाठविल्याने दुरुस्तीची जबाबदारी कुणाकडे याबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrod.